या कुन्देन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा.
ही आहे डेक्कन एज्युकेशन सोसायटीची नवीन मराठी शाळा. एकी हेच बळ हे ब्रीद वाक्य सार्थ ठरवण्यासाठी जणू विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, महादेव बल्लाळ नामजोशी असे ध्येयवेडे, शिक्षणाविषयी तळमळ असणारे देशभक्त एकत्र आले आणि त्यांनी चार जानेवारी अठराशे ऐंशी रोजी पुण्यात मोरोबा दादांच्या प्रशस्त वाड्यात न्यू इंग्लिश स्कूल सुरू केली. लवकरच म्हणजे अठराशे चौऱ्याऐंशी साली डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली. तिचे पहिले अध्यक्ष होते राजर्षी शाहू महाराज. संस्था प्रगतीपथावर नेण्यात वामन शिवराम आपटे यांचाही महत्त्वाचा वाटा होता.
त्यानंतर अठराशे नव्याण्णव साली लहान मुलांसाठी सुरू झाली आपली नवीन मराठी शाळा. सुरुवातीला न्यू इंग्लिश स्कूलची छोटी शाळा अशी ओळख असणाऱ्या नवीन मराठी शाळेची लोकप्रियता आणि अर्थातच विद्यार्थी संख्या खूप वाढली. त्यामुळे तिला स्वतंत्र शाळेचा दर्जा देण्यात आला.
आता मोरोबा दादांच्या वाड्यातून शाळा आधी गद्रेवाड्यात आणि नंतर काही काळ होळकर वाड्यात भरू लागली. शाळेचे पहिले शालाप्रमुख महर्षी धोंडो केशव कर्वे अर्थात अण्णासाहेब हे होते. त्यानंतरच्या काळात प्राध्यापक वा ब पटवर्धन, गं वा लेले, वि ब नाईक, गो ची भाटे या शालाप्रमुखांनी शाळेच्या आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले. काही शालाप्रमुखांचा आवर्जून उल्लेख करायला हवा. त्यातले पहिले म्हणजे प्राध्यापक के आर कानिटकर. हे एकोणीसशे चौदा साली शालाप्रमुख झाले. त्यांच्या प्रयत्नाने अनेक देणग्या मिळाल्या. त्यात प्रमुख म्हणजे सरकारी अधिकारी लॉर्ड विलिंग्टन यांनी दिलेली सव्वा लाखाची देणगी. अशा देणग्यांमधून एकोणीसशे एकोणीस साली मुंबई प्रांताचे गव्हर्नर सर जॉर्ज लॉईड यांच्या हस्ते आत्ता जी दगडी इमारत दिसतीये तिचा कोनशिला समारंभ झाला.
सन एकोणीसशे एकवीस मध्ये प्राध्यापक विश्वनाथ केशव जोग हे शालाप्रमुख झाले. पंचवीस मार्च एकोणीसशे तेवीस रोजी शाळेचे बांधकाम पूर्ण झाले आणि तत्कालीन शिक्षणाधिकारी महादेव चौबळ यांच्या उपस्थितीत चांदीच्या किल्लीने इमारतीचे कुलूप उघडले आणि सध्याच्या वास्तूत शाळा भरू लागली. सरांच्या प्रयत्नातून मिळालेल्या देणग्यांमधून एकोणीसशे सव्वीस साली लेडी टाटा यांच्या हस्ते शाळेच्या नवीन सभागृहाचे म्हणजेच ड्रिल हॉलचे उद्घाटन झाले.
त्यानंतर शाला प्रमुख म्हणून काम करणाऱ्या प्राध्यापक रा पु शिंत्रे आणि प्राध्यापक न गो सुरू यांनीही बालकेंद्रित अभ्यासक्रमाचा पाठपुरावा केला. एकोणीसशे बत्तीस मध्ये श्रीमंत प्रतापसिंह गायकवाड महाराजांकडून त्यांनी देणगी मिळवली आणि त्यातून विद्यार्थ्यांसाठी श्रीमंत सयाजीराव गायकवाड वाचनालयाची इमारत उभी राहिली. त्यांच्याच काळात एकोणीसशे छत्तीस साली बालक मंदिराचीही सुरुवात झाली. त्यानंतरच्या काळात प्राध्यापक श्री रा पारसनीस आणि श्री पु वी साने यांनी शाला प्रमुख पदाची धुरा समर्थपणे पेलली. दानशूर उद्योगपती श्री चंगो आगाशे यांच्याकडून मिळालेल्या देणगीतून विद्यार्थ्यांच्या पाणी पिण्याच्या सोयीसाठी मोठी पुष्करणी म्हणजेच पाणघर बांधले.
सन एकोणीसशे त्रेसष्टमध्ये शालाप्रमुख झालेल्या श्रीमती लीलाताई गोखले यांनी न्यायमूर्ती माधवराव रानडे यांच्या सुपुत्राकडून म्हणजेच डॉक्टर ना मा रानडे यांच्याकडून देणगी मिळवली आणि एकोणीसशे पासष्टमध्ये आत्ताची न्यायमूर्ती रानडे बालक मंदिराची स्वतंत्र इमारत उभी राहिली. गोखलेबाईंच्याच कारकिर्दीत शाळेचा अमृत महोत्सव दिमाखात साजरा झाला. अर्थात त्यापूर्वी शाळेचा सुवर्ण, रौप्य आणि हिरक महोत्सवही उत्साहात साजरे झाले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेल्या शताब्दी महोत्सवाच्या आठवणी ताज्या असतानाच शाळा आता शतकोत्तर रौप्य महोत्सवी होत आहे.
शैक्षणिक क्षेत्रातील भरीव कामगिरीमुळे एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये लीलाताई गोखले यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविले गेले. आत्तापर्यंत ताराबाई वैशंपायन, प्रतिभा पावगी व कल्पना आगवणे यासुद्धा राष्ट्रीय पुरस्काराच्या मानकरी ठरल्या.
बालगंधर्व पुरस्काराचे विजेते चंद्रशेखर देशपांडे हे आपल्या शाळेचे विद्यार्थी प्रिय गायन गुरुजी होते. शाळेतील शिक्षकांप्रमाणेच अनेक विद्यार्थ्यांनीही जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवर अनेक पारितोषिके व सन्मान मिळवले आहेत. आणखीही काही मुख्याध्यापकांच्या उल्लेखाशिवाय शाळेचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. नारायण लक्ष्मण काळे, शैलजा पावगी, उर्मिला उत्तेकर, पद्मजा तपस्वी, मंदा अष्टेकर, सुप्रिया माजगावकर, कल्पना वाघ या सर्वांनी कल्पकता, धडाडी, कामाचा उरक, नियोजनबद्धता इत्यादी गुणांनी शाळा अधिकच नावारूपाला आणली. अर्थात सर्वच मुख्याध्यापकांनी त्या त्या काळातील शिक्षक, लेखनिक, सेवक यांच्या साथीने शाळेच्या नावलौकिकात भरच घातली.
आता शाळेविषयी, इथल्या कामकाजाविषयी अधिक जाणून घेऊया.
शाळेतील हवेशीर मोकळे वर्ग, भिंतीतील मोठे फळे, प्रशस्त मैदान, पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय, स्वच्छ व मुबलक स्वच्छतागृहे या भौतिक सुविधा शाळा पुरवतेच. पण याशिवाय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी अनेक उपक्रमही शाळेत राबवले जातात. मौखिक संस्कृत आणि स्पोकन इंग्लिश हे त्यापैकीच. अगदी महाराष्ट्र शासनाने इयत्ता पहिलीपासून इंग्रजी विषयाचे शिक्षण सुरू करण्याआधीच आपल्या शाळेत इंग्रजी हा विषय शिकवला जात होता. आधुनिक काळाची गरज ओळखून सर्व विद्यार्थ्यांना सुलभ रीतीने संगणक शिक्षणही दिले जाते. बौद्धिक विकासाबरोबरच विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी अभ्यासक्रमातील शारीरिक शिक्षणाबरोबरच तायक्वांदो, लंगडी, मल्लखांब, दोरीवरचा मल्लखांब यांचेही शिक्षण वर्ग घेतले जातात. गणित प्रयोगशाळा हे तर आपल्या शाळेचे वैशिष्ट्य आहे. खेळण्याच्या साधनांचा मुले आनंद घेतातच, पण त्याचबरोबर शाळेत बसवलेल्या ओपन जिमच्या उपकरणांचा उपयोग व्यायामासाठी आनंदाने करून घेतात.
एक मार्च दोन हजार पंधरा रोजी सौ कल्पना वाघ यांनी शाळेची सूत्रे मुख्याध्यापिका या नात्याने हाती घेतली आणि सन दोन हजार सोळा मध्ये त्यांच्याच मार्गदर्शनाखाली शाळेतील पहिली ते चौथीच्या एक हजार दोनशे छप्पन्न विद्यार्थ्यांसह दोन तास दहा मिनिटे वेळाचे नृत्य नाट्य रूपातील गीत रामायण सादर करून वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ इंडिया आणि वंडर बुक ऑफ लंडन ही दोन रेकॉर्ड्स प्रस्थापित केली. या अभिमानास्पद कामगिरीमुळे शाळेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला. भरारी घेणारा गरुड हे बोधचिन्ह आणि एकी हेच बळ हे ब्रीद वाक्य सार्थ करणाऱ्या आपल्या शाळेचं यश हे नेहमीच उत्तुंगतेकडे जाणारे आहे. याची सर्व माहिती ही शाळेच्या झेप या वार्षिक नियतकालिकामध्ये वाचायला आणि पाहायला मिळते.
संगणक शिक्षण, smart interactive board, e learning कक्ष यांच्या वापराने आधुनिक काळाशी नाते जोडत असतानाच परंपरांशी नाळ मात्र अजूनही जोडलेली आहे. अजूनही शाळेत मुलांकडून शाडू मातीचे छोटे गणपती बनवून घेतले जातात. कित्येक माजी विद्यार्थ्यांकडे हे गणपती वर्षानुवर्षे जपून ठेवलेले आहेत. याचप्रमाणे शाळेच्या बागेत भातलावणी करणे, इतर पिकांचे उत्पादन घेणे हे अव्याहत चालू आहे. बँडच्या तालावर सैनिकांसारखे चालत येऊन हॉलमध्ये मांडी घालून भक्तिभावाने प्रार्थना म्हणणे ही परंपराही तशीच चालू आहे. तसेच कब बुलबुलचे वर्ग, वाचनालयात गोल खुर्चीवर बसून पुस्तके वाचणे, मधल्या सुट्टीत डबा खाता खाता पारावर खेळणे, चिंचा गोळा करणे अशा जुन्या गोष्टी विद्यार्थी, शिक्षक व शाळेनेही जपल्या आहेत.
शाळेच्या बाह्य स्वरूपात थोडा बदल नक्कीच झाला आहे. शाळेची कचेरी, मातीकाम आणि हस्तकला वर्ग, विज्ञान वर्ग आणि वाचनालय व पुष्करणी पाडून तिथे नवीन दोन इमारती उभ्या राहिल्या आहेत. पण असे बदल जरी झाले तरी अंतरंग मात्र विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाच्या ध्यासानेच भारलेले आहे.
कुठल्याही शाळेसाठी गौरवाची गोष्ट म्हणजे तिथे शिकलेले विद्यार्थी जीवनातही यशस्वी होणे. शाळेचे अनेक माजी विद्यार्थी विविध क्षेत्रातील उच्च पदांवर देश विदेशात कार्यरत आहेत. त्याचा शाळेला सार्थ अभिमान आहे. जसे सरकारी अधिकारी अविनाश धर्माधिकारी, विक्रमवीर अजय शेंडे, सुचेता कडेठाणकर, गाथा राऊत, प्रसिद्ध व्यावसायिक राजेश सांकला, कला क्षेत्रातील सतीश आळेकर, रवींद्र साठे, रवींद्र मंकणी, गिरीश कुलकर्णी, विभावरी आपटे. यांव्यतिरिक्त अनेक क्षेत्रातील यशस्वी विद्यार्थ्यांची नावे घेतली तर ही यादी खूप मोठी होईल. यांसारख्या अजून कितीतरी विद्यार्थ्यांच्या यशाने शाळेचा मान आणि शाळेची मान उंच होत आहे.
गेली एकशे चोवीस वर्षे अखंड सेवा देणारी नवीन मराठी शाळा आता शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे, हे सांगताना विशेष आनंद होत आहे. शाळेचे विद्यार्थी म्हणत असलेल्या आरोळीचे शब्द बरंच काही सांगून जातात. कला क्रीडा शिक्षण तंत्रज्ञान, कला क्रीडा शिक्षण तंत्रज्ञान विविध क्षेत्रात मिळवती विद्यार्थी सन्मान. अखंड सेवा अशी घडो सरस्वतीची, अखंड सेवा अशी घडो सरस्वतीची, राखण्या उज्ज्वल परंपरा अविरत ज्ञानसेवेची, अविरत ज्ञानसेवेची.